जय शिवराय, जय भीम. आज आम्ही बिंदुसरा धरणामध्ये पाली येथे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं बीडच्या रेल्वे स्थानकाला नाव मिळावं यासाठी जलसमाधी आंदोलन करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. यापूर्वी गेल्या वर्षभरापासून अनेक सामाजिक कार्यकर्ते, वेगवेगळ्या पक्ष संघटना यांनी अतिशय प्रामाणिकपणे या बाबतीत आंदोलन केलेलं आहे. प्रशांतजी वासनिक, बसपाचे अनुराधजी वीर, अशोकजी हिंगे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेशरावजी ढवळे साहेब, नितीनजी सोनवणे, आम आदमी पार्टीचे अशोक भैया येडे व इतर अनेकांनी या वेगवेगळे मोर्चे, उपोषण केलेले आहेत. मी आज या ठिकाणी आल्यानंतर प्रशासनाच्या वतीने रात्रीच जुनगुरे साहेबांनी आणि सन्माननीय खेडकर साहेबांनी या ठिकाणी संपर्क केला आणि आम्हाला विनंती केली की तुमच्या भावना प्रशासनापर्यंत कळवू. आणि शीतल चाटे मॅडम, मंडळ अधिकारी पाली यांनी सकाळीच 7 वाजता संपर्क केला आणि त्यांनी या ठिकाणी आम्हाला विनंती केली, आज तुमच्या वरी आम्ही म्हणणं कळवलेलं आहे. आज सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री अजितदादा पवार साहेब बीड येथे आलेले आहेत. आम्ही आज या ठिकाणी प्रशासनाच्या, पोलीस प्रशासनाच्या, महसूल प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन आज मी शिवशक्ती भीमशक्ती विचार मंचचा प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब मोरे पाटील या ठिकाणी डॉक्टर साहेब, अशोक भैया आणि इतर आम्ही समाजवादी पार्टीचे, राष्ट्रीय समाज पार्टीचे सापनकर सर, बाबासाहेबजी सापनकर सर, आम्ही सर्व या ठिकाणी आज प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन आंदोलन मागे घेत आहोत. परंतु आमची एक विनंती की लवकर एक महिन्याभरात त्या ठिकाणी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रेल्वे स्थानक असा त्या ठिकाणी नामफलक लावावा आणि एक महिना 2 महिन्यात जर त्या ठिकाणी न्याय मिळाला नाही तर हजारोच्या संख्येने या ठिकाणी जल समाधी आंदोलन करून जोपर्यंत बाबासाहेबाचं नाव रेल्वे स्थानकाला लागत नाही तोपर्यंत आम्ही लढा चालूच ठेवणार या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय.
आज या पालीच्या धरणामध्ये माननीय आमचे मित्र बाळासाहेबजी मोरे पाटील यांनी आज आंदोलन ठेवलं आहे की बीड शहरामध्ये आज पहिल्यांदा मराठवाड्यामधले रेल्वेचं उद्घाटन होत आहे आणि त्या रेल्वेच्या स्टेशनला नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं द्यावं म्हणून या धरणामध्ये आज जलसमाधी आंदोलन ठेवले होतं. त्याच जलसमाधी आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी खरं आम्ही आम आदमी पार्टीच्या वतीनं त्यांना सपोर्ट देण्यासाठी आलो होतो. खरं तर या देशामध्ये, या जगामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी हा नारा पोहोचवण्याचं, जगामध्ये नारा पोहोचवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आणि त्याच महामानवाचं नाव बीडच्या रेल्वे स्टेशनला द्यावं म्हणून या ठिकाणी आज जलसमाधी आंदोलन ठेवण्यात आलं होतं. ह्या आंदोलनाला आम आदमी पार्टीचा पाठिंबा आहे आणि नक्कीच ते नाव दिलं पाहिजे. तर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव देखील जगामध्ये ज्या माणसानं पोहोचवलं त्यांचं नाव द्यायला आमचं समर्थन आहे.
शिवाजी महाराज की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो! अहिल्या माता होळकरांचा विजय असो! महात्मा ज्योतिराव फुल्यांचा विजय असो! छत्रपती शाहू महाराज की जय! मौलाना आझादांचा विजय असो! अण्णा भाऊ साठेंचा विजय असो! बीडच्या रेल्वे स्थानकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव बीडच्या रेल्वे स्थानकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव बीडच्या रेल्वे स्थानकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव. कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? बहुजन एकजुटीचा, बहुजन एकजुटीचा, बहुजन एकजुटीचा.
आमचे सहकारी मित्र शिवशक्ती भीमशक्ती विचार मंच प्रदेश मान्य बाळासाहेबजी मोरे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज पालीच्या बिंदुसरा धरणा या ठिकाणी जलसमाधी आंदोलन करण्यात येत आहे. प्रश्न असा आहे की आतापर्यंत गेल्या 1.5-2 वर्षापासून बीडच्या रेल्वे स्थानकाला गती घेतल्यानंतर सर्व एकमुखानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्यात यावं या रेल्वे स्थानकाला म्हणून विविध आंदोलनं केलेली आहेत. या प्रकरणात गुन्हे सुद्धा दाखल झालेले आहेत. आता नवीन काही काही लोकांनी जे नेत्यांचं नाव, लोकनेत्यांचं नाव द्यावं म्हणजे टूम काढलं आहे. प्रत्येक कार्यकर्ता आपल्या नेत्याला खुश करण्यासाठी जे नाव सुचत आहे त्या लोकनेत्यांच्या नावाला आमचं काही आक्षेप नाहीये, परंतु मला वाटतं एखाद्या लोकनेत्याचं नाव दिल्यानंतर इतर पक्षाचे लोक किंवा इतर कार्यकर्त्याला विरोध करू शकतात. मात्र एकमेव जे नाव जे आहे विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाला कोणीही विरोध करणार नाही आणि लोकनेत्याच्या नावापेक्षा एखाद्या महापुरुषाचं नाव बीडच्या रेल्वे स्थानकात देण्यात यावं या मागणीला पाठिंबा देण्यासाठी आम्ही सगळे या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि प्रशासनानं आम्हाला विनंती केली की आजच्या मोठ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्ही आंदोलन मागे घेण्यात यावं. त्या विनंतीला मान देऊन बाळासाहेबजी मोरे पाटील यांनी आज आंदोलन जरी तुर्तास मागे घेतलं असलं तरी शासनाची दखल न घेतल्यास भविष्य काळामध्ये मोठ्या स्वरूपामध्ये आंदोलन करण्यात येईल आणि आम्ही सगळे एकत्र येऊन तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू, याची प्रशासनानं दखल घ्यावी.